शिवसेनेचे राजू पारवे यांची खापा येथे जाहीर सभा संपन्न. सावली तालुक्यातील खापा येथे रामटेक लोकसभेचे उमेदवार राजू पारवे यांची जंगी जाहीर सभा बाजार चौक खापा येथे घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र भाजपा प्रदेश सदस्य डॉक्टर राजू पोद्दार प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये केंद्र शासन व राज्य शासनाने केलेल्या कामाची मतदारांना माहिती दिली. म्हणून या कार्यक्रमाला अतिथी प्रमुख अतिथी म्हणून संजय टेकाडे, अशोक धोटे, देविदास मदनकर, किशोर मुसडे, अशोक तांडुरकर, मनोहर कुंभारे, प्रकाश टेकाडे इत्यादी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या सभेला शेकडो भाजपा व शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पियुष बुरडे, मंदार मंगडे, प्रफुल्ल मोहटे, निखिल आष्टनकर, अमोल भुते, देवाजी बोरकर, गोलू पाल, विकास धारपुडे, माजी नगराध्यक्ष प्रियंका मोहटे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन निखिल आष्टनकर यांनी केले तर आभार प्रदर्शन पियुष बुरडे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
या सत्तेचा उपयोग घेत आहे आणि सत्तेचा उपयोग घेत असताना शेतकरी, गोरगरीब, मजूर, बेरोजगार हा कुठेतरी त्या ठिकाणी होळ पडला जात आहे. आणि या ठिकाणी खाप्याचा जरी विचार केला, या ठिकाणी शेकडो पोरं त्या ठिकाणी बेरोजगार आहे. काही काम धंदा जर केला तर त्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची वाट दाखवण्यात येते. आणि अशा या दडपशाही झुंडशाहीच्या राजकारणाला कंटाळून मी सुद्धा काँग्रेसमधून बाहेर पडून भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतला. त्या ठिकाणी काल रामटेकचे गजू यादव यांनी हजारो कार्यकर्त्या कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतला. राजीव पारवे यांना त्या ठिकाणी दोन माजी मंत्र्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये मंत्री असताना अनेक त्या ठिकाणी अनेकदा त्या ठिकाणी अपमान केला, अनेकदा त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन सभा घेतल्या, त्यांना त्या ठिकाणी त्राही त्राही करून सोडलं, पण तरी त्या माणसाला विकासाचा ध्यास ध्यास होता. एक सक्षम उमेदवार आपल्याला लोकसभेचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. म्हणून माझी आता वेळ कमी आहे, डॉक्टर साहेबांना बोलायचं आहे, पण एकच सांगतो की आपला सावनेरचा ह्या मतदारसंघ दडपशाहीतून, झुंडशाहीतून, गुलामगिरीमधून दस्त जर करायचा असेल तर महायुतीच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने निवडून द्याल, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
आपल्या एकोणीस तारखेला जे मतदान करायचं त्या एकोणीस तारखेला या श्रीरामाचा धनुष्यबाण पहिल्या नंबरवरती आहे आणि म्हणून शिवसेनेच्या पहिल्या नंबरची बटन दाबून या ठिकाणचे शिवसेनेचे उमेदवार भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आरपीआय या अशा महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या धनुष्यबाणावर आपल्या धनुष्यबाणाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा हा नरेंद्र मोदींना द्याव्यात अशी आपल्या सर्वांना प्रार्थना करतो. खापा गाव हे नेहमी भारतीय जनता पार्टी.